तर तुमच्यावरच बुमरँग होईल. दिशा सालियन प्रकरणात उद्धव ठाकरेंची पहिली प्रतिक्रिया. दिशा सालियनच्या वडिलांनी मुंबई हायकोर्टात याचिका दाखल केली आणि या याचिकेमध्ये शिवसेना ठाकरे गटाचे नेते आमदार आदित्य ठाकरे यांच्यावर देखील आरोप करण्यात आलेला आहे. यानंतर आता राजकीय वर्तुळात आरोप प्रत्यारोपाला उधाण आलेलं आहे. या प्रकरणात आता शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांची पहिली प्रतिक्रिया समोर आलेली आहे. त्यांनी थेट इशारा दिलेला आहे, आमच्या घराण्याच्या सहा सात पिढ्या जनतेसमोर आहे, त्यामुळे या गोष्टींमध्ये काही तथ्य नाही आहे, पण राजकारणात मात्र जर या वाईट दिशेला न्यायचं असेल तर मग सगळ्यांचीच पंचायत होईल. दिशा सालियनच्या विषयात तथ्य नाही, दूर दूर संबंध नाही, खोट्याचा नायटा कराल तर तुमच्यावरच बुमरँग होईल, हेच या लोकांनी लोकांना मी सांगू इच्छितो, असा इशारा उद्धव ठाकरे यांनी यावेळेस दिलेला आहे. दरम्यान नागपुरात सोमवारी जो राडा झाला, दगडफेक झाली, जाळपोळ झाली, या घटनेमध्ये मोठं नुकसान झालेलं आहे. यावर बोलताना देखील उद्धव ठाकरे यांनी सरकारवर जोरदार हल्लाबोल केलेला आहे. आज सर्वप्रथम मी आर एस एसला धन्यवाद देऊ इच्छितो, कारण त्यांनी औरंगजेबाच्या थडग्याचा विषय काढला होता, त्यांनाच या थडग्यात गाडलं. आता आपण जे काही चाललंय राज्यात त्यावर न बोलता जुन्या कुठल्या तरी गोष्टीवर बोलत राहायचं, त्याच्यावरून दंगली घडवायच्या, याचा आता कंटाळा आलाय, म्हणून मी आर एस एसला धन्यवाद देतो. जेव्हा ही दंगल घडली त्या दंगलीमध्ये ज्याने महिला पोलिसांचा विनयभंग केला त्याचे हात आधी छाटले पाहिजे. त्यासोबतच जर कोणी दंगल भडकवली असेल तर त्यालासुद्धा कायद्याचा इंगा दाखवलाच पाहिजे. एकूणच काय तर हे सत्ताधारी आहेत ते ढीगभर आहेत आणि विरोधी पक्ष फक्त मूठभर आहेत. मुठभर असलेला विरोधी पक्ष ढीगभर असलेल्या सत्ताधाऱ्यांना भारी पडतो आहे. आजच सर्व पक्षांचं एक शिष्टमंडळ राज्यपालांच्या भेटीला गेलं होतं आणि त्याचं कारण असं की ज्या पद्धतीने कामकाज रेटून नेलं जात आहे हे लोकशाहीचं मूल्य पायदळी तुडवणारं आहे, असंही ठाकरे यांनी म्हटलेलं आहे.
आज पहिल्या प्रथम मी आर एस एसला धन्यवाद देऊ इच्छितो, कारण त्यांनी औरंगजेबाच्या थडग्याचा विषय ज्यांनी काढला होता त्यांनाच त्या थडग्यामध्ये गाडलं. आपण आत्ता जे जे काय चालले राज्यात त्याच्यावरती न बोलता या जुन्या कुठल्या तरी गोष्टींवरती बोलत राहायचं, त्याच्यावरनं दंगली घडवायच्या, ह्याचा सगळ्यांना आता कंटाळा आलेला आहे आणि म्हणून मी आर एस एसला मुद्दामून धन्यवाद देतोय. दुर्दैवाने दंगल जेव्हा घडली किंवा घडवली त्याच्यामध्ये महिला पोलिसांवरती ज्यांनी हात उचलला असेल त्याचे हात छाटले पाहिजेत आणि त्याचबरोबरीने ज्यांनी जाणीवपूर्वक जर का कोणी दंगल भडकवली असेल तर त्यांना सुद्धा व्यवस्थित कायद्याच्या इंगात दाखवलं पाहिजे. एकूणच काय की हे सरकार जे आहे सत्ताधारी ढीगभर आहेत आणि विरोधी पक्ष फक्त मुठभर आहेत.
मुठभर असलेला विरोधी पक्ष ढीगभर असलेल्या सत्ताधाऱ्यांना भारी पडतोय आणि आजच सर्व पक्षांचं एक शिष्टमंडळ महामहिम राज्यपालजींच्या भेटीला गेलं होतं. याचं कारण असं, ज्या पद्धतीने कामकाज रेटलं जातंय हे लोकशाहीच्या सगळ्या नीतिमूल्यांचं अवमूल्यन करणारं किंवा ही सगळ्या गोष्टी या पायदळी तुडवणार आहेत. ज्या वेळेला राज्यपाल महोदय येतात आणि सदस्यांसमोर भाषण करतात तेव्हा ते माझं सरकार असं म्हणतात किंवा आपलं सरकार असं म्हणतात. याचा अर्थ त्या सरकारची जबाबदारी महामहिम राज्यपालांची देखील आहे. आणि जर ही राज्यपालांची जबाबदारी असेल तर साहजिकच आहे कामकाज कसं चाललं पाहिजे आणि ते जर का व्यवस्थितपणाने चालवलं जात नसेल तर सत्ताधारी पक्षाचा सुद्धा कान पकडण्याचा अधिकार हा राज्यपाल महोदयांना आहे, तो त्यांनी बजावला पाहिजे. हे सांगण्यासाठी आज आमचं सगळ्यांचं शिष्टमंडळ तिकडे गेलं होतं. मला असं वाटतं की हे सरकार अपयश लपवण्यासाठी एक एक गोष्टी करायला बघताय आणि त्याच्यात ते अधिकाधिक अपयशी होत चाललेलं आहे. या सरकारच्या कारभारचे धिंडवडे हे दिवसागणिक सगळ्यांसमोर येत आहेत आणि ते केवळ काहीतरी वेळ मारून न्यायची म्हणून यांचा हा कारभार चाललेला आहे. बाकी याबद्दल कदाचित मी येत्या काही दिवसात आणखीन विस्ताराने बोलेन, पण तूर्त मला असं वाटतं की आता तरी ही सगळ्यांची दिशाभूल करण्याचा जो काय प्रयत्न सुरू आहे, थडगी उकरायची, आणखीन काय काढायचं, ह्या सगळ्या गोष्टी थांबून जनतेने तुम्हाला जर खरंच बहुमत दिलं असेल, ज्याच्याबद्दल संशय आहे, लोकच विचारतात की असं कसं झालं, पण जर का जनतेने खरंच बहुमत दिलं असेल तर ते बहुमत सत्कारणी लावा, कारण संधी परत परत मिळत नसते. संधी मिळालेली आहे तर त्याचं सोनं करा, त्याचा चिखल करू नका, एवढंच सत्ताधारी पक्षाला माझं म्हणणं असेल.
दिशा सालियन प्रकरणात पुन्हा एकदा आदित्य ठाकरे यांचं नाव घेतलं जातं, आरोप केला.
पण मला खरं गेले एक दोन अधिवेशन आश्चर्य वाटत होतं की अधिवेशनात हा मुद्दा आला कसा नाही. दरवेळेला अधिवेशन आलं की हा मुद्दा काढला जातो, त्याच्यात नवीन काय? मग माझं काय म्हणणं आहे की शेतकऱ्याच्या ज्या काही चिता पेटतायत त्याला जबाबदार कोण आहे? त्यांच्या माता भगिनी ज्या टाहो फोडतायत, त्यांच्या मुली बाळी ज्या सांगतात की आमच्या वडिलांच्या आत्महत्या झाल्या, आमच्या वडिलांची हत्या झाली आहे, त्यांच्याबद्दल चौकशीचं काय? त्यांच्या चौकशीचं, जसं देशमुखांची हत्या झाली, त्यांच्या त्यांची मुलगी बोलते की बाबा माझ्या वडिलांच्या हत्येचं काय? गुन्हेगारांना पकडणार, त्याच्या कोणी कोणी ठीक आहे ना, ठीक आहे ना, देऊ द्या ना, द्या ना, मग द्या ना.
कोर्टात तर कोर्टात.
पण हा विषय कोर्टात चाललेला आहे, द्या ना कोर्टात काय ते
अरे ते असं संजय गावडचा उद्या कुठल्या पक्षनेत्यांना विचारता प्रश्न?
ते ठीक आहे. नाही नाही, त्यांनी चांगलं
आपलं काय बोलले.
अच्छा अच्छा अच्छा, मी म्हटलं.
मी त्यांना खास धन्यवाद देतो, कारण आमचं घराणं, आमच्या घराण्याच्या सहा सात पिढ्या जनतेसमोर आहेत. त्याच्यामुळे ह्या विषयात काही तथ्य नाहीये. दूर दूर तक कोई असं ज्याला म्हणतो तसं काही दुरान्वयाने सुद्धा संबंध नाही. पण जर का राजकारण ह्या वाईट बाजूला न्यायचं असेल तर मग मात्र सगळ्यांचीच पंचायत होईल, कारण खोट्याचं जर का तुम्ही नायटा करणार असाल तर ते तुमच्यावरती बुमरँग होऊ शकेल, हेच या लोकांना मी सांगू इच्छितो. वो, वो बकवास है, वो बकवास है, उसके बारे में मैं कुछ बोलना नहीं चाहता.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.